Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस आदिवासी आरक्षण बचावासाठी समाज बांधवांचा जन आक्रोश मोर्चा. देवनगर येथून सकल आदिवासी समाज बांधवांनी महाआक्रोश मोर्चा काढला. जिल्ह्यात सर्व ठिकाणी सध्या बंजारा व आदिवासी समाज हा आरक्षणाच्या मुद्द्यावर बंजारा समाज आरक्षण मागणीसाठी तर आदिवासी समाज हा त्यांच्या समाजात इतर कोणत्याही समाजाची घुसखोरी होऊ नये याकरिता रस्त्यावर उतरला असून आपल्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये याकरिता आदिवासी समाज बांधवांनी आज दिग्रस येथे आदिवासी समाजाचे आरक्षण बचाव याबाबत समाज बांधवांकडून दिग्रस शहरात विराट मोर्चाचे आयोजन केले. यावेळी तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच मानोरा, पुसद, आर्णी, दारव्हा आणि या मोर्चाला बाहेर जिल्ह्यातूनही मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव सहभागी झाले. शहरातील गोसरनगर ते देवनगर होऊन देवनगर ते छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी चौक ते बिरसा मुंडा चौक आणि बिरसा मुंडा चौक ते विराट सभा झाली. शिष्टमंडळ यांनी तहसीलदार दिग्रस यांना निवेदनाच्या माध्यमातून एस टी व समाजात इतर कोणत्याही समाजाची घुसखोरी करण्यात येऊ नये, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी दिला. तहसील यावेळी मोठ्या प्रमाणात सकल आदिवासी समाज या मोर्चाला उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.